Rashtrawadi Congress पार्टीचा, Rashtrawadi Congress पार्टीचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Rashtrawadi Congress पार्टीचा, Rashtrawadi Congress पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, Rashtrawadi Congress पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज Sharad Pawar, Sharad Pawar, महाराष्ट्राचा बुलंद आवाज Sharad Pawar, Sharad Pawar, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
आमदार आणि आपल्या विधानसभेचे सभागृहाचे नेते आमदार जितेंद्रजी आव्हाड या ठिकाणी उपस्थित आहेत. हो, आणि नुकतीच त्यांची राष्ट्रीय प्रवक्ते म्हणून त्यांची आदरणीय साहेबांनी नियुक्ती केलेली आहे, त्याबद्दल आपण सर्वजण त्यांचं आभार मानूया. नमस्कार करा. या ठिकाणी अगदी झुंजारपणे संपूर्ण सभागृहामध्ये विधानसभेच्या एकूण एक प्रश्न मांडण्याचं काम करत आहेत असे आपले रोहितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याच भूषणसिंह राजे होळकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मित्र सुनील भुसाराजी या ठिकाणी, कमल किशोर कदम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख साहेब एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आणि गुंजाळपणे ते करतायत आणि त्यांच्याच बरोबर हर्षवर्धन देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नसीम सिद्दीकीचे आमचे जुने नेते आणि राष्ट्रीय सरचिटणीस या ठिकाणी आहेत. हेमंत टकले साहेब जातीनं या ठिकाणी अगदी फार गेल्या तास दोन तासापासून उपस्थित आहेत. खासदार फौजियाताई या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे जानकर साहेब, अत्यंत लोकप्रिय आमदार आमचे जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी आमदार सुनीलजी भुसारा आणि अनेक आमचे माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब दिसत आहेत तिकडे, आणखी बरेचसे आमचे पृथ्वीराज साठे साहेब दिसत आहेत. समोर अशोक बापू बसलेले आहेत. समोर बरीचशी मंडळी या ठिकाणी आहेत. माजी आमदार, माजी खासदार, आमचे संपूर्ण जिल्हाध्यक्ष, प्रदेश कमिटीचे सर्व पदाधिकारी, फ्रंटल आणि सेलचे आमचे या ठिकाणी जयंतराव पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही आपण मनपूर्वक या ठिकाणी जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. त्याचप्रमाणे या पक्षाच्या प्रेमापोटी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आणि नेते आलेले आहेत. त्याचप्रमाणे या सभामंचावर राजेश टोपे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करूयात. सर्व मान्यवर मंडळी बसलेले आहेत राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर.